हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपली गाडी आलेली गुजरात राज्यामध्ये उंझा येथे भरायला. तर भावांनो, आपण गाडी इथं का प- काल खाली केली होती. काल काय आपल्याला माल भेटला नाही. सकाळी सकाळी लवकर झाली ती गाडी खाली. हर्षद म्हणून, हरीश म्हणून, हरीश गावाला खाली झाली. हरीशहून एक साठ सत्तर किलोमीटर अंतरावर उंझा गाव आहे, दिशाच्या जवळ आणि मैसाण्याच्या जवळ. तर आमची गाडी आलेली तिथं भरायला. तर बघूयात आता गाडी वगैरे तर लागलेली पॉईंटला भरायला. आपल्याला भरायचे तीळ, कारण आलेली साखर, साखरेसाठी तिळाचं भाडं लागलं आहे आपल्या गाडीला. तर बघूयात मग आता तीळ वगैरे भरून डायरेक्ट आपला हा ब्लॉग जाणार आहे बँगलोरपर्यंत. आपला हा ब्लॉग डायरेक्ट बँगलोरला एंड होईल. तर गुजरात ते बँगलोरचा सफर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, आम्हाला इंटरेस्टिंग राहणार आहे. तर बघूयात मित्रांनो गाडी वगैरे भरल्याच्या नंतर आता. तर भावांनो, झाली आता एक थप्पे वगैरे पूर्णपणे पाहू शकताय. घेऊयात गाडी बिडी भरून पूर्ण. सो भावांनो, तर गाडी वगैरे तर काय आता भरलेली नाही आपली, आणखीन अर्धीच गाडी झालेली भरून. लय दमाने गाडी वगैरे होते तिकडं. आम्ही आलो होतो जरा रस्त्याच्या कडला चहा प्यायला. मामा गेलते फोन, मी जरा झोपलो, त्यामुळे आलता आलो चहा प्यायला. तर जाऊयात आता गाडीकडं. मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर साडेबारा. साडेबारा वाजता आपली गाडी वगैरे पूर्णपणे भरून निघालेली पाहू शकताय. पूर्ण रेडी झालेली बांधून बिंधून सगळी. तर भावांनो, आपली गाडी तर होती आता उंजाला. आपल्याला मैसाण्याला जायलाच वाजतील एक दोन, शंभर टक्के एक तर वाजणारच आहे मैसाण्याला जायला. आणि तिथून पुढं मग अहमदाबादला जायला नक्की तीन वाजतील. बघूयात मग आता पुढला सफर कसा होतोय काय. काटाळा आता भरते आलता बहुतेक इथं असं वाटायला की डायरेक्ट झोपावतच, कारण टाईमच राहिला नाही कोणचाच निघायचा. तर गाडी बी एवढं उशिरा बांधली, लय कटाळा आलेला आहे. पण नाही इलाज आहे, जाणं गरजेचं आहे, जावंच लागणार आहे. बघूयात आता, निघूयात इथून. काट्या आणलेली गाडी, काटा वगैरे झाला की.
हाय मित्रांनो, तर आता वाजलेत रात्रीचा दीड. आपली गाडी वगैरे तर आलेली आता म्हैसाण्याला, पाहू शकताय इथं लावली आपली गाडी वगैरे. तर पिऊया चहा वगैरे, जरा चहा पिवा म्हणलं उलसा, चहा वगैरे घेऊन निघूया तिथून. बघूयात पुढला सफर. की म्हैसाण्याचा बायपास यायचा आहे. बायपासून आता आमचं ठरलंय की इकडं कडीला गाडी काढावं, कारण टोल नाके कमी आहेत इकडं. इकडून तर लय टोल नाके लागत नाही, कारण एक्सप्रेसला जायचं म्हणल्या मग आपलं जावं म्हणलं हळूहळू कडी मार्गे. बघूयात मग पुढला सफर. येतो मी चहा बी वगैरे पिऊन आता. हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. तर आपल्या ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि भावांनो, आता आपली गाडी तर पोहोचलेली खेड्याला. तर आता वाजले चार, चहा वगैरे घेऊयात मग निघूयात इथून. सो हाय भावांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले बरोबर सात आणि आपली गाडी बिडी पोहोचलेली आहे कर्जनच्या पुढे, म्हणजे बरोबर जवळजवळ. पाहू शकता आपण आहोत आता दिल्ली हायवेवरती. बघा कसं काय हायवे एकदम भारी. खालचा पिन्यू बघा. तर भावांनो, आता गाडी तर पोहोचलेली आपली भरूचच्या पाठीमागं. आणि आता हाय जो आपल्या पाठीमागे दिसतोय तो बॉम्बे एक्सप्रेस हायवे, पूर्ण एकदम आठ पदी रोड आहे, एकदम नॉनस्टॉप गाडी वगैरे चालते भारी पैकी. आपल्याच मागे एक लगेच गाडी पण लागलेली आहे. ड्रायव्हरचं एवढं एक लय भारी असतं की एक गाडी थांबली की तो पण दुसऱ्या गाडी पाठीमागे थांबतोच, कारण सेफ्टी असते एकाला दुसऱ्या सोबत. पाहू शकता आपल्या मागे गाडी बी लगेच थांबलेली आहे, ती काय दिसते थोडीफार. तर मित्रांनो निघूयात आता इथून. टायर वगैरे तर पूर्णपणे आमचं चेक करून झालेलं आहे, गाडीचं सगळं व्यवस्थित आहे. तर डायरेक्ट थांबूयात आता बरोजला.
सबस्क्राईब करा सांगा ना तुम्ही, सांगा ना तर सांगा.
त्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आवडला तर. हा, युट्यूब चॅनलला फॉलो करा.
सो हाय मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत सापुताऱ्याच्या अर्ध्या घाटात आणि मस्ती बिस्ती पूर्णपणे फायनल झालेली, आंघोळ्या बिंगोळ्या एकदम टाईट मध्ये. पाहू शकताय नदी वगैरे कसं काय एकदम भारी काम आहे इकडे. येऊ कस काय फक्त कमेंट मध्ये आता नक्की सांगा, कारण कमेंट तर शंभर टक्के तुम्हाला करावंच लागणार आहे. फक्त तुमच्यासाठी एवढी रिस्क घेऊन कसले झाडन बिडन एकदम जम्मू काश्मीर येऊ आहे. पाहू शकताय माग टाईट मध्ये कार्यक्रम सगळा. मामा ते तर आंघोळ्या बिंघोळ्या करून गेलेत बरी. पाहू शकता आपल्या गाडी लागल्या तिकडे वरती झाडापाशी, आम्ही आलो तर आंघोळ्या बिंघोळ्या कराय खाली. पाणी बघा कसं काय क्वालिटी, पाणी क्वालिटी बघा कसं काय, नादखुळा पाणी एकदम. तर भावांनो आंघोळ बिंघोळ तर झालेली पूर्णपणे, आता निघूया तिथून. आता निघूयात गाडीकडं. जाऊ तर वाटाणा गेलं, एवढं निसर्गरम्य वातावरण आहे, काय सांगा तुम्हाला, लयच भारी वाटतंय. आता जावंच लागणार आहे, टाइम पण लय झालेला आहे. नदीन बिदीन एकदम जम्मू काश्मीर फील आहे, काश्मीरपेक्षाही थोडक्यात काश्मीरच म्हणायचं दुसरं. तर जाऊयात आता गाडीकडे.
मान लय भारी. या या या.
म्हणजे <laughs> जमाना पैसे असं नाही तर कोण पैसे विचारताय मला ते तिकडं मी सांगतो. नका वाढा मग बरं एक म्हणा इथं लोक काही.
मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो आहोत महाराष्ट्र बॉर्डरला. पाहू शकता अवस्था कसली झाली. टायर आणायला लागला लोटीत पुढे एक स्टेपने खोलून, कारण वजन थोडं जास्त होतं. पाहू शकताय मित्रांनो, ही पाठीमागे दिसते पूर्णपणे महाराष्ट्र बॉर्डर आहे. तर आपण आता बॉर्डर तिथे पोहोचलो होतो. आता वाजले बरोबर सहा. आता डायरेक्ट आपल्याला काय घरी जायचं ना काय नाही, ह्या चक्करला बँगलोरला. बघूयात आता पुढला सफर इथून पुढच्या भागामध्ये. तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण करूयात इथंच एंड. एंड म्हणजे पार्ट वनमध्ये कन्वर्ट करूयात आणि पार्ट दुसरा म्हणजेच पार्ट टू लवकरच सुरुवात करूयात. तर मित्रांनो, हा पार्ट वन तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका भावांनो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.